Today I am going to speak a few words about Dr. Babasaheb Ambedkar. Was a great leader and social reformer, known as Father Indian Constitution. Thank you. Doctor Babasaheb Ambedkar यांचा जन्म 14 एप्रिल 1891 मध्य प्रदेशातील महू येथे झाला. तारखेला 6 डिसेंबर 1956 रोजी त्यांचे महापरिनिर्वाण झाले. जय हिंद, जय भारत. दलितांची तलवार होऊन गेले, दलितांची तलवार होऊन गेले, अन्यायावर प्राण होऊन गेले, अन्यायावर प्राण होऊन गेले. होते तर गरीब पण, होते तर गरीब पण, या जगाचा कोहिनूर होऊन गेले, या जगाचा कोहिनूर होऊन गेले. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर हे भारतीय राज्यघटनेचे शिल्पकार होते. त्यांचे पूर्ण नाव डॉक्टर भीमराव रामजी आंबेडकर असे होते. त्यांचा जन्म 14 एप्रिल 1891 रोजी मध्य प्रदेशातील महू इथे झाला. त्यांचे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर डॉक्टर व व्यावसायिक अशा उच्च पदव्या प्राप्त केल्या होत्या. ते जीवनभर गोरगरीब, शेतमजूर, शेतकरी, शोषित व दलितांच्या हक्कासाठी लढले. जय हिंद, जय भारत.
आज 14 एप्रिल बाबासाहेब यांची जयंती. ते बाहेर बसून शिकले, ते दिवारावर शिकले, ते खिडकीतून बघून शिकले. तुम्ही त्यांच्यासमोर बँड करा तरी त्याला माहिती नाही. जाता इतकेच बोर्ड ते जाता इतकेच बोर्ड, सागरात पाणी कधी आटणार नाही, भीमाचे तुम्ही मिटणार नाही. एकच जन्म का हजार जन्म घेतले ना तरी बाबासाहेबाचे उपकार फिटणार.
डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्याविषयी सांगणार आहे. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांचे नाव भीमराव रामजी आंबेडकर हे होते. त्यांनी भारतीयांना शिका, संघटित व्हा, संघर्ष करा हा मंत्र दिला. ते शालेय जीवनात दररोज 18 तास अभ्यास करत होते. एवढे बोलून मी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांचे पूर्ण नाव भीमराव रामजी आंबेडकर होते. त्यांचा जन्म 14 एप्रिल 1891 मध्ये मध्य प्रदेशातील महू या गावी झाला.
त्या महामानवाची जयंती साजरी करण्यासाठी जमलो आहोत. त्या घटनेचे शिल्पकार डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांना मानाचा मुजरा करून मी माझ्या भाषणाला सुरुवात करते. भीमराव रामजी आंबेडकर यांचा जन्म 14 एप्रिल 1891 रोजी महू येथे झाला. त्यांनी प्राथमिक शिक्षण घेतले. डॉक्टर आंबेडकर यांनी अर्थशास्त्रामध्ये PhD पूर्ण केली. अजूनही खूप डिग्र्या पूर्ण केल्या. परदेशात शिक्षण घेतले, परंतु आपल्या देशासाठी ते परत आले. आज ज्या संविधानावर आपला देश चालतो, त्या संविधानाचे शिल्पकार म्हणून सगळे जग ओळखतो. एवढे बोलून मी माझे दोन शब्द संपवते. जय महाराष्ट्र, जय भारत, जय हिंद.
हवेपेक्षा वेग होता. अन्यायासाठी लढण्याचा इरादा त्याचा नेक होता. असा रामजी बाबांचा लेक लाखात नाही तर जगात एक होता, जगात एक. सर्वांना आज डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांची जयंती आहे. तर त्याविषयी मी दोन शब्द सांगणार आहे, ते तुम्ही शांतचित्ताने ऐकून. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांचा जन्म 14 एप्रिल 1891 साली महू येथे झाला. त्यांच्या आईचे नाव भीमाबाई व वडिलांचे नाव रामजी असे होते. त्यांनी एक ग्रंथ लिहिला. त्या ग्रंथाचे नाव संविधान. त्यांनी त्या ग्रंथावर आपला पूर्ण देश चालत होते. त्यांचे तीन गुरु संत कबीर, महात्मा ज्योतिबा फुले व गौतम बुद्ध ते त्यांचे गुरु होते. त्या मृत्यू 6 डिसेंबर 1956 साली दिल्ली येथे झाला व त्यांचे फुले मुंबई येथे टाकले. तरीही ते तुमच्या आणि माझ्या मनात आताही जिवंत आहेत. जय हिंद, जय महाराष्ट्र.
Dr. Bhimrao Ambedkar was a great man. His full name was Bhimrao Ramji Ambedkar. His father's name was Ramji Maloji Sapkal. His mother's name was Bhimabai Sapkal. He is also known Baba Saheb.
दिला सर्वांना समतेचा मान, करून जीवाचे रान, दिला सर्वांना समतेचा मान, अशी भीमरावांची शान, लिहिले त्यांनी भारताचे संविधान. अशी भीमरावांची शान, लिहिले त्यांनी भारताचे संविधान. डॉ म्हणजे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर. बा म्हणजे बाणेदार स्वभावाने, बा म्हणजे बारकाईने अभ्यास करणारे, सा म्हणजे साधक ते बौद्ध धर्माचे, हे म्हणजे हेतू त्यांचा सर्वसामान्यांच्या विकासाचा, ब म्हणजे बदल समाजात घडवून आणणारे, आम म्हणजे आनंद सर्वसामान्यांच्या जीवनी आणला, बे म्हणजे बेधडक सत्याग्रह केला 14 अत्याचा, ड म्हणजे डगमगलं नाही संकटे आल्यावर, क म्हणजे कर्ते समाज उन्नतीचे, र म्हणजे रचयिते भारतीय संविधानाचे. हेच आमचे महान नेते. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांचा जन्म 14 एप्रिल 1891 रोजी मध्य प्रदेशातील महू या गावी झाला. त्यांचे पूर्ण नाव डॉक्टर भीमराव रामजी आंबेडकर असे होते. त्यांच्या वडिलांचे नाव रामजी तर आईचे नाव भीमाबाई असे होते. कोणाचा जन्म कोणाला काय देऊन गेला, कोणाचा जन्म कोणाला काय देऊन गेला, फक्त बाबासाहेबांचा जन्म आम्हाला न्याय देऊन गेला, फक्त बाबासाहेबांचा जन्म आम्हाला न्याय देऊन गेला. जनावरासारखे होते जीवन, आम्हाला माणूस बनवून गेला. जनावरासारखे होते जीवन, आम्हाला माणूस बनवून गेला. आम्ही होतो गुलाम, आम्हाला बादशाह बनवून गेला. आम्ही होतो गुलाम, आम्हाला बादशाह बनवून गेला. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांना दोन पत्न्या होत्या. त्यांच्या पहिल्या पत्नीचे नाव रमाई आंबेडकर तर दुसऱ्या पत्नीचे नाव सविता आंबेडकर असे होते. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या शालेय जीवनात 18 तास दररोज अभ्यास करत. अंधारच होता ज्यांच्या नशिबी, त्यांना प्रकाशाचं दान दिलं. अंधारच होता ज्यांच्या नशिबी, त्यांना प्रकाशाचं दान दिलं. तुमचे मानावे किती उपकार बाबासाहेब, तुम्ही देशाला संविधानही दिलं. तुमचे मानावे किती उपकार बाबासाहेब, तुम्ही देशाला संविधानही दिलं. जय भीम, जय भारत.
सर्वांना माझा नमस्कार. सर्वप्रथम सर्वांना डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर
यांच्या जयंती निमित्त हार्दिक शुभेच्छा. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांचा जन्म 14 एप्रिल 1891 मध्ये मध्य प्रदेशातील महू या गावी झाला. त्यांचे संपूर्ण नाव भीमराव रामजी आंबेडकर. त्यांच्या वडिलांचे नाव रामजी वा. शालेय जीवनात 18 तास दररोज अभ्यास करत. डॉक्टर बाबासाहेब हे भारतीय राज्य संघटनेचे शिल्पकार होते. आज बाबासाहेब यांच्यामुळे आपण पेन हातात घेतला. एवढे बोलून मी माझे दोन शब्द संपवते. जय भीम.
नमस्कार, माझे नाव स्वराज चांदू पडवळ आहे. आज 14 एप्रिल डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांची जयंती आहे. त्यांनी दीन दलितांना न्याय मिळवून दिला, न्याय मिळवून दिला. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर या महामानवाला माझे कोटी कोटी प्रणाम. एवढे एवढे बोलून मी माझे दोन शब्द संपवितो. जय हिंद, जय महाराष्ट्र. भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांची जयंती. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांचा जन्म 14 एप्रिल 1891 रोजी मध्य प्रदेशातील महू गावी येथे झाला. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर हे भारतीय राज्यघटनेचे शिल्पकार होते. त्यांना माझे कोटी कोटी प्रणाम. एवढे बोलून माझे दोन शब्द संपले. जय हिंद, जय भीम.
महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या जयंतीच्या खूप खूप शुभेच्छा. आज 14 एप्रिल हा दिवस संपूर्ण जगाला एक प्रेरणादायी दिवस आहे. बोलून मी माझे दोन शब्द संपवते. जय हिंद.
14 एप्रिल डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांची जयंती. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांचं पूर्ण नाव भीमराव रामजी आंबेडकर असे होते. जाता जाता एवढेच बोलते की, जाता जाता एवढेच बोलते की सागराच्या पलीकडे आसमान आहे, भीमाची ओळख कधी मिटणार नाही. अरे, एकच जन्म काय, हजार जन्म घेतले डॉक्टर बाबासाहेबने. धन्यवाद.
आजच्या कार्यक्रमाचे अध्यक्ष महोदय, माझे वर्ग मित्रांनो, आज आपण डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या जयंतीनिमित्त जमलो आहोत. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांचा जन्म 14 एप्रिल 1891 महू या गावी झाला. त्यांच्या आईचे नाव भीमाबाई असे होते. त्यांचा जन्म 14 तारखेला होणे व वर्षांमध्ये 14 पुत्र वडिलांना होणे ही एक मोठी आश्चर्य संयोगाची गोष्ट आहे. रमाबाई या गरीब घराण्याला होत्या. त्यांनी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या खांद्यावर खांदा देऊन शिक्षणात मदत केली. रमाबाईंनी कधी सोन्या चांदीची आशा केली नाही. कपाळाचं कुंकूच हे आपलं दागिना समजायची. मित्रांनो, आपल्या भारत देशात सर्वात जास्त शिक्षणाच्या पदव्या त्यांनीच घेतल्या आहेत. वकील बनून गरिबांना न्याय मिळवून दिला. समाजाच्या कल्याणाकरिता स्वतंत्र त्यांनी चळवळीत भाग घेतला. मी आता माझे भाषण संपवत आहे. जय हिंद, जय भारत.
तुम्हाला डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांची जयंती 14 एप्रिल या दिवशी झाला. त्यांचा जन्म 14 एप्रिल या दिवशी झाला. दोन शब्द संपवतो. जय जय.
जीवाचे रान दिले सर्वांना समतेचा मान, अशी भीमरावाची शान, लिहिले भारताचे संविधान. भारतात राज्यघटनेचा शिल्पकार. माझे दोन शब्द संपवते. जय हिंद, जय भारत.
भारतीय राज्यघटनेचे शिल्पकार महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांना मी त्यांच्या जयंती दिनी विनम्र अभिवादन करतो. आजच्या कार्यक्रमाचे अध्यक्ष तसेच आपल्या शाळा व्यवस्थापन समितीचे अध्यक्ष, उपस्थित माझे सर्व सहकारी शिक्षकवृंद आणि विद्यार्थी मित्रांनो, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांचा जन्म 14 एप्रिल 1891ला मध्य प्रदेशातील महू या ठिकाणी त्यांचा जन्म झाला. वर्णभेद प्रथा आहे, ते आपल्या धर्माला लागलेला एक शापच आपण समजायचा. जातीभेद प्रथा असेल, वर्णभेद प्रथा असेल, तो आपल्या धर्माला लागलेला जो शाप आहे तो आता जसं आपण म्हणतो की त्यांना वेगळं बसावं लागायचं, तरी सुद्धा त्यांनी तेवढ्या कठीण परिस्थितीमधून शिक्षण घेतलं. इवन त्यांना पाणी जरी प्यायचं असेल तरी पाणी त्यांना मिळायचं नाही, तर त्या शाळेमधला जो शिपाई होता तो शिपाई त्यांना पाणी द्यायचा, वरून पाणी टाकायचं समजा. मग त्यांनी एका ठिकाणी लिहून ठेवलेलं आहे, जर एखाद दिवशी शिपाई आला नाही तर त्यांना दिवसभर पाणी मिळायचं नाही, कारण दुसरं कोणी पाणी द्यायला राहायचं नाही. मग त्यांनी त्यांच्या याच्यामध्ये एक लिहून ठेवलेलं आहे का शिपाई नाही तर पाणी नाही, म्हणजे दिवसभर त्यांना पाण्या वाचून राहावं लागायचं. एवढे वाईट अनुभव त्यांनी त्यांच्या काळामध्ये घेतले, पण तरी सुद्धा त्यांनी आपलं पूर्ण शिक्षण तेवढ्या कठीण परिस्थितीमधून अतिशय त्या काळामध्ये जे आपण म्हणतो खूप उच्च शिक्षण त्यांनी प्राप्त केलं. जगातला सगळ्यात अहिंसेचा जर धर्म कोणता असेल तर बौद्ध धर्म, त्या धर्माचा त्यांनी स्वीकार केला आणि 6 डिसेंबर 1956ला त्यांचं महापरिनिर्वाण झालं. मी आजच्या दिवशी त्यांच्या कार्याला या ठिकाणी विनम्र अभिवादन करतो आणि माझे दोन शब्द संपवतो.
ही प्राथमिक शाळा आहे, त्यामुळे आपलं सगळं विद्यार्थी मंडळी लहान लहान आहे आणि माझ्या बालमित्रांनो म्हणावं असंच आहे. बऱ्याचदा असं दिसतं, पाहतो आपण की आपले वक्तेही लहान, आपले श्रोतेही बऱ्यापैकी तसेच लहान. छोट्या छोट्या गोष्टीतनंच त्यांना काही सांगावं लागतं, पण जे ऐकतायत त्या सगळ्यांनी काळजी करावी. मग इयत्ता सातवी हा सगळ्यात सर्वोच्च वर्ग आहे, तर त्यांनी जास्त प्राधान्य लक्षात घ्यावं. विद्यार्थी म्हणून आपण ही बाब सगळ्यात महत्वाची लक्षात घ्यावी. ज्या पद्धतीनं सर्व विद्यार्थ्यांनी आपल्याला सांगितलं, 14 एप्रिल 1891 रोजी मध्य प्रदेशातील महू या गावी त्यांचा जन्म झाला. जेव्हा समाजात आपण बाहेर जाल तेव्हा गीत ऐकतच असाल, ऐकता, त्यातले ऐकून लक्षात घ्यावेत आणि त्यातनं प्रेरणा घ्यावी अशा गीतांना नक्की लक्षात ठेवा. त्यातलं हे गीत जन्म आठवण करून देणारं, भीमा तुझ्या महूला जाऊन काला आलो, तू जन्मलास तेथे जाऊन काला आलो, तू रांगलास जेथे तेथेच मान झुकली, त्या पुण्यभूचा टिळा मी लावून काला आलो. म्हणजे महू हे गाव जन्मगाव, त्या जन्मगावाची जन्मभूमी आणि ती जी माती आहे त्या मातृभूमीचे देखील किती वर्णन छान केलं आहे. सोबत त्यांच्या जन्मामुळे ज्या सगळ्यांचं कल्याण झालं त्यासाठी देखील लिखाण आहे. उद्धरली कोटी कुळे भीमा तुझ्या जन्मामुळे.
तुम्ही एकेका गीतांमधले जरी शब्द ऐकत गेलात, त्याचा अर्थ शोधत गेलात ना, तरी कळतं त्यांचं कार्य काय आणि कसं होतं. विद्यार्थी म्हणून समजून घ्यायचं असेल तर ज्या बालगोपाळाने सांगितलं की त्यांना वर्गातही प्रवेश नव्हता, विद्या ग्रहण करण्याची संधी नव्हती, मुभा नव्हती, त्यांनी वर्गाच्या बाहेर बसून शिक्षण घेतलं. त्यांच्या आईने सांगून ठेवलंच होतं की तुला त्रास खूप होणार आहे, पण बाल मनाला किती काय कळणार आहे. वर्गाच्या बाहेरच बसून शिकणं, सरांनी म्हटलं त्या पद्धतीने नो पिऊन नो वॉटर, जर त्या दिवशी तो सेवक नाहीये, शिपाई नाही, तर पाणी देखील प्यायला मिळणार नाही. आता सारख्या काही पाणी बॉटल किंवा इतर काही गोष्टी आणि शाळेतच पाणी आहे असे सुविधा सोयी नव्हत्याच. म्हणजे हेही पाहत असताना ठीक आहे एक वेळ, पण मला उत्तर येतं, वर्गात बसलेल्या एकालाही उत्तर येत नाही आणि त्यावेळी सरांनी विचारलं प्रश्नाचं उत्तर मध्ये कोणालाच येत नाही, बऱ्यापैकी नव्हतं येत, कोणाचा हात वर नाही. आणि तेव्हा भीमाचा हात वर असायचा आणि तरी भीमरावांना कधी प्रश्न विचारला जायचा नाही. चार दोनदा झालं ते गप्प होते. एकदा विचारलं, सर गुरुजी, त्यावेळेचा जो शब्द असेल तो, मला त्याचं उत्तर येतं, मला विचारा ना. आपण पाहतो की ना आपले विद्यार्थी काही उत्तर येऊन पटकन हात त्यांचा वर असतो आणि त्यांना वाटतं की मला कोणी विचारावं, आणि येत असताना तर नक्कीच विचारल्याचा आनंद असतो. मग त्यांनी असं म्हटल्यावर त्यांनी म्हटलं, तुला बसायला संधी दिली आहे ना, बाहेरच का असं वर्गाच्या, बस तेवढंच समजून घे, तेवढं तुझं नशीब. मग विचार करा त्या दिवशी काय वाटलं असावं. बाबांनी तेव्हा त्यांच्यासाठी उत्तर दिलं. बाबा म्हणजे त्यांच्या बाबांबद्दल बोलतोय मी, रामजी बाबा त्यांचे. त्यांनी काय म्हटलंय, तुला हेच बदलायसाठी शिकायचं आहे, इथून तुला संघर्ष करून लगेच विरोध करून नाराज होऊन सगळं सोडून देऊन लगेच निघायचं नाहीये, शिक्षण तरी घ्यायचं आहे, असं मोठं व्हायचं, असं काहीतरी चांगलं काम करायचं आहे की ही परिस्थिती बदलली पाहिजे. म्हणून जर तो दिवस तुम्ही आठवण ठेवाल, आज 7 नोव्हेंबर, जसं आता आपण म्हणतोय 14 एप्रिल, तारखांच्या बाबतीमध्ये 2 तारखा आतापर्यंत वेगवेगळ्या भाषणांमध्ये आल्या, 14 एप्रिल आली आणि 6 डिसेंबर जो त्यांचा महापरिनिर्वाण दिन आला. पण विद्यार्थी दशा म्हणून, विद्यार्थी म्हणून एक आणखी एक महत्वाची तारीख आपण नक्की लक्षात ठेवली पाहिजे, ती आहे 7 नोव्हेंबर. 7 नोव्हेंबर 1900, अलीकडे पलीकडचे इसवी सन नव्हे, करेक्ट राऊंड फिगर 1900, 1900. या दिवशी त्यांच्या शाळेत प्रवेश झाला. आपण आताही पाहतो इयत्ता पहिलीमध्ये प्रवेश होण्याच्या पूर्वी शाळा प्रवेश उत्सव पहिला दुसरा होतो. शाळेत जेव्हा मूल येतं तेव्हा त्याचे कुंकवाने रंगलेली पावलाचे ठसे घेतले जातात, हात आपण त्यांचे उमटवून घेतो, त्यांनी केलेलं कार्य आपण जपून ठेवतो. त्यावेळची ती तारीख आत्ताही शासनाने चिरकाळ सगळ्यांच्या स्मरणात राहावी म्हणून स्वतंत्र परिपत्रक काढलं. ती तारीख विद्यार्थी दिवस म्हणून साजरा केली जाते, 7 नोव्हेंबर 1900. विद्यार्थी म्हणून का घेतलं, कारण जन्म विद्यार्थी पण त्यांनी दाखवलं. तेवढ्या सगळ्या विपरीत परिस्थितीमध्ये देखील आपलं शिक्षण ज्ञान मिळवण्याचं काम केलं आणि ते शिक्षण फक्त स्वतःपुरतं मिळवलं नाही, स्वतःचा परिवार किंवा स्वतःची जात किंवा काहीतरी स्वतःची सामाजिक भूमिका एवढीच नव्हे, तर संपूर्ण देशासाठी आणि वेगळ्या शब्दात म्हणायचं तर संपूर्ण जगासाठी एक आदर्शवत कार्य त्यांनी करून दिलं. जगात सर्वात मोठी राज्यघटना ही आपली आहे.
जर आपण लिखित राज्यघटनेची गोष्ट केली तर जगातली सर्वात मोठी लिखित राज्यघटना, सर्वात मोठी लोकशाही भारतात आहे आणि ती लोकशाही चालते ते हे संविधान, त्या संविधानाचे शिल्पकार आपण त्यांना ओळखतो. विद्यार्थी म्हणून आता जी मोठी थोडीशी मंडळी आहे त्यांना थोडं समजेल असंच. विद्यार्थी म्हणून आपण काय काय ग्रहण करायला पाहिजे, तर जसं आता बोललं गेलं 18-18 तास अभ्यास, पाणी जरी प्यायला मिळालं नसेल, मला कोणी सांगणार विचारणार नसेल तरी माझा माझा केलेला अभ्यास. आता आपण या अभ्यासाच्या बाबतीमध्ये जर बोललो तर स्वतःचा अभ्यास केल्यानंतर स्वतःचं मत देखील तयार करता येऊन मांडता यावं, ही वैचारिक प्रगल्भता येणे हे शिक्षणाचं मुख्य उद्दिष्ट. किंबहुना विद्यार्थी दिन म्हटल्यानंतर जिथे विद्यार्थी त्यांनी लक्षात घ्यावं, तर इथे विद्यार्थी तर माणूस आमच्या शिक्षण क्षेत्रानुसार तर माणूस आजन्म विद्यार्थी असतो. मग विद्यार्थी तो कसा? ज्ञानप्राप्ती, त्याच्यातनं स्वतःसोबत सर्वांचा विकास, आणि विपरीत परिस्थिती आली तरी त्याच्यातनं न डगमगता. आज तर बाबा पाठवून देत आहेत, आई बाबा पाठवत आहेत जा शाळेमध्ये, तर आम्ही काहीतरी कारण काढतो, त्यालाही बोलायला सर्वांना घरी यावं लागतं. मग असे विद्यार्थी आहेत का? त्यातनं आदर्श हा घ्या, विपरीत परिस्थिती आली तरी स्वतःहून झगडून गेलो पाहिजे. शाळेमध्ये येणं हा अधिकार आणि हक्क आहे. उलट तर 45 मार्गदर्शक तत्वातनं निघून आता तो मूलभूत हक्क 21 अ मध्ये समाविष्ट आहे. हा जसा हक्क आहे तसाच इतर सर्वांसाठी ते कर्तव्य आहे. आईबाबांचंही पाठवा शाळेमध्ये म्हणणं. तर आता शाळेतूनच आपल्याला मोफत पाठ्यपुस्तकं मिळतात, गणवेश मिळतो, चप्पल बूट मिळते. त्यावेळेला ते नसताना देखील त्यांनी काय सांगितलं होतं, पायात चप्पल नाही मिळाली चालेल पण शिक्षण सोडायचं नाही, एक वेळ उपाशी राहावं लागलं चालेल पण शिक्षण मिळवलं पाहिजे. गाडगेबाबांनी हेच सांगितलं ना, कर्ज काढू नका पण शिक्षणासाठी ते काढायला हरकत नाही, बाकीचं सण वगैरे सोडून द्या, एक वेळ उपाशी राहायला चालतं, दोन वेळचं जेवण गरजेचं नाही, एक वेळ खा एक वेळ उपाशी राहा पण लेकरांना शिकवा. मग त्या ठिकाणी 2025 मध्ये देखील शिका सांगण्यासाठी जर आम्हाला घरापर्यंत पोहोचावं लागतं तर मग विचार करा ती क्रांती किती मोठी असेल. 32 डिग्र्या जर मी चुकत नसेल तर अजून बारकाईने तुम्ही अभ्यास नक्कीच करावा. 9 वेगवेगळ्या भाषांमध्ये पारंगत, भाषा देखील अशा की फक्त आपलं कागद मिळवलं तेवढ्या पुरतं नाहीये, म्हणजे मराठी, हिंदी, इंग्रजी आता आपण बऱ्यापैकी लिहितो बोलतो, किंबहुना काही लोकांना तेलुगू, कन्नड आणखी काही येत असेल तर त्यावेळेला संस्कृत भाषा सुद्धा शिकणं आणि संस्कृतमधला संवाद साधणं, म्हणजे भाषा शिकली म्हणजे त्यातनं विचारही मांडता येणं, बोलताही येणं, या बाबतीतही त्यांचं काम ते पक्क. जसं आतापर्यंत आपण ऐकलं ते सर्वात विद्वान विद्यार्थी म्हणून ओळखले गेले. ज्या ज्या ठिकाणी शिकले त्या त्या ठिकाणी त्यांचे स्मारक आहेत, सुवर्णाक्षरात नाव लिहावं असं काम आहे. फॉर एक्झाम्पल त्यांना आता आपण जसं म्हटलंय DSc, म्हणजे जसं PhD सांगितलेली मंडळी आहेत ना, the problem of rupee, त्यांनी अर्थशास्त्रामध्ये PhD मिळवली. त्यातलं पुढचं अजून DSc doctor of science, ते तर दक्षिण आशियामध्ये ते एकमेव होते. जसं आता एका विद्यार्थ्याने म्हटलं मॅट्रिक, सरांनी सांगितलं होतं की मॅट्रिक तर पहिले होते, पण तसेच ते DSc doctor of science देखील ते संपूर्ण दक्षिण आशियामध्ये, जसं आपण पाहतो आशिया खंड, तर या संपूर्ण दक्षिण आशियामध्ये ते एकमेव होते. आणि त्याच्यानंतर DSc बऱ्यापैकी जातो कोणाची नाही देखील.
तर अशा वेगवेगळ्या भूमिकेतनं जर आपण पाहिलं तर विद्यार्थी दिन साजरा करण्याचं कारण देखील आपल्या लक्षात येतं. 18-18, 20-20 तास अभ्यास म्हणत असताना 24 तासातले तर 7-8 तास तुम्ही झोपण्यात आणि बाकीच्या कामात घालवत असाल. मग विचार करा, तेवढेच तास मिळत असताना 18 तास अभ्यास करता येणं म्हणजे काय? त्यांची लायब्ररी जगातली सर्वात मोठी लायब्ररी होती, ती व्यक्तिगत. चार जणांची रक्कम किंवा पैसे मिळून कुठेतरी शासनाच्या फंडावर नाहीये, इतका अभ्यास आहे आणि त्यासाठी केलेलं ते सगळं अट्टहास आहे. त्यामुळे विद्यार्थ्यांनी त्यांच्याकडनं विद्यार्थी म्हणून काय गुण घ्यावेत हे नक्कीच समजून घ्यावेत. एका विद्यार्थ्याने म्हणलं बँड, त्याचं ती गोष्ट कशी आहे म्हणजे शेजारी अभ्यासाला ते बसले आहेत तर त्या समोरचा किती गोंधळ असो, ट्रेन गेली काय, वरात चालली काय, लक्ष तिकडे नको जायला पाहिजे. आपल्या अभ्यासावर आणि अभ्यासामध्ये आपलं लक्ष पूर्णतः केंद्रित असावं. म्हणजे जी काही थोडीशी मोठी मंडळी आहे, विद्यार्थी आहे, त्यांनी हे सगळ्या गोष्टी लक्षात घ्या. बोलवण्यासाठी सरांना घरापर्यंत येण्याची वेळ नकोच यायला पाहिजे. आता इथून पुढे तर तुमचं काम पक्क आहे ते, की आता जे बोट धरून शिकवणं आहे, चालवणं आहे, हे सगळं पाचवी सहावी काय तर ते हे वर्ग मोठे आहेत, दुसरी तिसरी पर्यंत ठीक आहे की तुम्हाला वाचायला शिकायचं आणि शिकवायचं आहे. वाचायला शिकल्यानंतर शिकण्यासाठीच वाचणं जे आहे ते आपलं काम इथं चालू ठेवलं तरच आपण असं म्हणूयात की आपण पुढे जाऊन काहीतरी शिक्षण घेतलंय. आणि हे शिकणं फक्त नोकरीसाठी नसणार आहे, तर विचाराची प्रगल्भता, ती विचाराची प्रगल्भता वेगवेगळ्या बाबीतनं दिसून यावी. जशा अर्थाने की आपण पाहूयात त्यांनी ज्या भूमिकेतनं काम केलं आणि जगाला सगळं दीप म्हणून ते स्वतःच प्रकाशित झाले, इतरांसाठी देखील त्यांनी लाईट दिली, म्हणून बोधिसत्व आपण त्यांना म्हणतो. या सगळ्या गोष्टी छोट्या छोट्या लक्षात घ्या. आणि एक एक जी आता म्हटलं की तुम्ही ऐकलेल्या कथा असतील, त्यांच्या जीवनातल्या घटना असतील, एखादे जे पुस्तक मिळालं त्या पुस्तकातून त्यांना समजून घेण्याचा प्रयत्न असेल आणि हे सगळं स्वतःपुरतं काय कसं लागू करता येईल ते ठरवणं असेल. घरी लाईट नाही आहे तर रस्त्याच्या दिव्याखालीच केलेला अभ्यास, आणि आम्ही घरी लाईट असेल तरी बंद करून झोपण्याची गडबड, नाही तर लाईट आली की टीव्ही लावून बसले, आता टीव्ही बंद, मोबाईल फक्त चालू. तर त्या गोष्टीतनं थोडं दूर व्हा. ज्या शिक्षणासाठी आपण इथे प्राधान्याने पोहोचतो त्याच्यावर लक्ष ठेवा. हे शिकणं तोपर्यंत थांबलं नाही पाहिजे जोपर्यंत आपल्या विचारांमध्ये ती प्रगल्भता येत नाही आणि त्या ज्ञानाचा उपयोग. या ठिकाणी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांना अभिवादन करताना त्याच्यातले शिक्षणातले गुण आहेत त्यांच्यामध्ये लपलेले ते आणि त्यांच्या विद्यार्थी दशेतले हे जे पैलू काही प्रमाणात मांडता आले आपल्यासमोर, याबद्दल मी आयोजकांना देखील धन्यवाद व्यक्त करेन आणि माननीय अध्यक्षांना देखील. आणि आपण सर्वांनी शांत चित्ताने ऐकलं त्याबद्दल आपलेही ऋण व्यक्त करतो आणि परत एकदा त्यांच्या प्रतिमेला अभिवादन करून त्या ठिकाणी थांबतो.
विचारांना अभिवादन करतो. आजच्या या जयंतीनिमित्त जमलेले माझे सर्व बालगोपाळ, विद्यार्थी, गुरुजन वर्ग, त्याचबरोबर आपल्या शालेय व्यवस्थापन विद्यार्थी, आजचा हा दिन या ठिकाणी आपण कशासाठी साजरा करतो आणि या ठिकाणाहूनच आपल्यामध्ये जे सुप्त गुण असतात, आता हा सुप्त गुण आहे लक्षात घ्या. इथं आले की उभं टाकले की आता तुम्ही लहान आहेत म्हणून काही नाही, परंतु एकदम जर मोठे झालात आणि इथं येऊन उभं टाकलं तर हात काय होतात, थरथर थरथर थर कापतात, पाय कापतात, आहे की नाही? परंतु आतापासून जर तुम्हाला सवय झाली या ठिकाणी येऊन उभं टाकण्याची, दोन शब्द का बोलणं होईना, परंतु ती सवय झाली तर नंतर तुम्हाला काही अवघड जात नाही. सांगायचं तात्पर्य या ठिकाणी एकच की आपण या ठिकाणी येऊन उभं टाकलं पाहिजे, बोललं पाहिजे. तर आतापर्यंत डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या जन्मापासून 1891 ते 1956 पर्यंत ज्या ज्या गोष्टी झाल्या त्या सर्व गुरेकर सरांनी, डॉक्टर जबडे सरांनी आपल्याला इत्थंभूत माहिती दिलेली आहे का? आणि त्या काळामध्ये डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी कोण्या परिस्थितीमध्ये शिक्षण घेतलं, आपल्या समाजासाठी काय कार्य केलं, नव्हे आपल्या भारतीयासाठी काय कार्य केलं, या सर्व गोष्टींचा उल्लेख या ठिकाणी आपल्याला सर्व विद्यार्थी मित्र आणि शिक्षक मित्रांनी सांगितलं आहे. यांचे जे विचार आहेत ते आपल्या डोक्यात घेऊन, म्हणजे यांचे विचार डोक्यात घेऊन आपल्याला जयंती कशी साजरी करता येईल, पुण्यतिथी कशी साजरी करता येईल, हे आपण विचार केला पाहिजे. आणि आजच्या या डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या जयंती दिनी अनेक शाळेमध्ये, अनेक कॉलेजेसमध्ये, अनेक ठिकाणी मुलं अभ्यास करून त्यांचा हा जो दिवस आहे तो दिवस सार्थकी लावतात. मग कोणी 14 तास करेल, कोणी 18 तास करेल, आपल्याला शक्य आहे का ते? आजच्या ज्यांना शिक्षण मिळत नव्हतं तरी त्यांना बाहेर बसून काही, खिडकीतून काही त्यांनी शिक्षण घेतलं. आता आपल्याला सगळ्या फॅसिलिटीज आहेत, फॅन दोन दोन लागले वर्गामध्ये, आहे की नाही? तरी आपलं मन लागते का? लागत नाही. म्हणजे जेवढ्या फॅसिलिटीज उपलब्ध असतील तेवढं माणूस कमकुवत होते, तेवढं माणूस अभ्यास करत नाही, तेवढं माणूस कुठल्याही क्षेत्रात असू दे. म्हणून जेव्हा तुम्हाला फॅसिलिटी नसतील निश्चितपणे तेव्हा तुम्ही पुढे जाण्याचा प्रयत्न करा. आता आमच्या लहानपणी आमची शाळा जी होती, आम्हाला आमचा वर्ग सारवावा लागत होता, शेण आणायचं, सारवायचं, तिथं बसायचं आमच्या गावी, आहे की नाही? परंतु आता तशी कुठलीही गोष्ट राहिलेली नाही, प्रत्येक खेडोपाडी शाळा झालेली आहे, चांगली शाळा झालेली आहे, उत्कृष्ट शाळा आहे, परंतु शिक्षणाचा दर्जा जो आहे तो पाहावा तसा सुधारलेला नाही. असो, ह्या गोष्टीचा सर्व विचार करत असताना आपण आजच्या या दिनी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांना अभिवादन करताना आपण एक या ठिकाणी आपल्या मनाचे निश्चय करूयात की आम्ही आता घरी गेल्यानंतर डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांना अभिवादन म्हणून मॅडमनी, सरांनी जो अभ्यास दिलेला आहे, 1 तास असो, 2 तास असो, तो अभ्यास आम्ही निश्चितपणे करणार आणि उद्या सरांना सांगणार की आम्ही हा हा अभ्यास केलेला आहे, आम्हाला हा अभ्यास विचारा. जर अशा प्रकारे तुम्ही अभ्यास करून जर कृतीयुक्त जर अभिवादन केलं तर ते निश्चितपणे अभिवादन होईल, असं या ठिकाणी मी तुम्हाला सांगतो. या ठिकाणी मला दोन शब्द शेवटचे सांगण्यास संधी दिली याबद्दल सर्वांचे आभार मानतो आणि थांबतो. धन्यवाद.
आपण डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांची 134वी जयंती साजरी केलेली आहे. माझ्या विद्यार्थी मित्रांनी अतिशय सुंदर सुंदर भाषणं केले, सुंदर विचार मांडले, सर्वांनी ते विचार ऐकले. त्याचबरोबर आपले उरेकर सर आणि डॉक्टर जबडे सर यांनी सुद्धा त्यांचे विचार मांडले, अध्यक्षांनी त्यांचे विचार मांडले. मी उभं राहिलो आभार प्रदर्शन करायला. आभार फक्त सर्वांचे यासाठी मानायचे की आपण सर्वांनी हे विचार ऐकले, हे विचार सर्व तुमच्या मनामध्ये रुजवा. जयंती ही यासाठीच आहे की तुम्हाला त्यांचं कार्य कळावं. प्रत्येक विद्यार्थी मित्राने भविष्यामध्ये त्यांचं कार्य लक्षात घेऊन आपण कसं जगायचं हे ठरवावं, यासाठी ही जयंती आहे. आपण सर्वांनी जे सहकार्य केलं त्याबद्दल सर्वांचे खूप खूप आभार. एक दादासाहेब आले आहेत, त्यांच्यासोबत एक फोटो घेतो आणि हा कार्यक्रम संपला असं मी आयोजकांच्या वतीने जाहीर करतो.